बदलापूरच्या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढं कमीच आहे. बलात्काराला फाशीशिवाय दुसरी कुठलीच शिक्षा मिळता कामा नये ही भावना समाजाच्या प्रत्येक व्यक्तीची आहे. पण ह्याच बदलापूरच्या घटनेचं नीच राजकारण हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी करताना दिसत आहे. 24ला काहीतरी बंदची हाक दिली आहे, तर मला महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना विचारायचं आहे, उरणमध्ये जेव्हा कुमारी यशस्वी हिचे जेव्हा बलात्कार करून हिची हत्या करण्यात आली, जी आंबेडकर समाजाची आमची एक मुलगी होती, तेव्हा मग बंदची हाक का दिली नाही? पाटणमध्ये पूजा पवार नावाची आमची एक भगिनी होती, तिची पण अशाच पद्धतीने ती बलात्काराच्या बळी गेली, मग तेव्हा बंदची हाक का दिली नाही? दिशा सालियान नावाच्या एका तरुणीचा असाच सामूहिक बलात्कार झाला, मग तेव्हा बंदची हाक का दिली नाही? मग माझ्यावर ज्या कालपासून जे टीका करणारे काही महाविकास आघाडीने उबाठाचे काही लोक, नेते मंडळी, की हा अकबर असता, अली असता तर नितेश राणेंनी बोंबलला असता, तर हो बोंबललो असतो. आणि मी तेवढीच कडक भूमिका काल बदलापूरच्या भूमिकेबद्दल, घटनेबद्दल पण घेतलेली आहे. पण जेव्हा कुमारी यशस्वीच्या टायमाला महाविकास आघाडीवाले बोलत नाही, कुठलाही मुस्लिम धर्मीय मुलाचं अगर नाव आलं बलात्कारी आरोपी म्हणून, तेव्हा हे लोकांचा थोबाड उघडण्याची हिंमत होत नाही, कारण का हे लोकांना आपलं घाणेरडं वोट बँकचं पॉलिटिक्स करायचं असतं. ज्या आमच्या चित्राताई ताई यशस्वीसाठी गेल्या, त्याच काल बदलापूर घटनेसाठी पण तिथे जाऊन त्यांनी विरोध दर्शवला आहे. तुमच्यासारखा घाणेरडा राजकारण आम्हाला करायला जमत नाही आणि येणार पण नाही.
म्हणून तुम्हाला 24 तारखेला बंदची हाक द्यायची असेल तर हिंमत असेल तर जाहीर करा. मी उद्धव ठाकरेंना सांगेन, संजय राजाराम राऊतला सांगेन, नाना पटोलेजींना सांगेन, सुप्रियाताईंना सांगेन, हिंमत असेल तर आमच्या आंबेडकरी समाजाची यशस्वीच्या नावाने पण बंदची हाक द्या, पूजा पवारच्या नावाने पण बंदची हाक द्या, दिशा सालियनच्या नावाने पण बंदची हाक द्या, तरच समाजामध्ये संदेश जाईल की तुम्ही घाणेरडं राजकारण करत नाही आहात. आणि बलात्काराची शिक्षा एकच आहे, फाशी. आणि जो पण आरोपी असेल, ज्या पण धर्माचा असेल, त्याला तीच शिक्षा भेटली पाहिजे. जी आज आमची भूमिका आहे तीच महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची पण तीच भूमिका आहे, हे त्या निमित्ताने स्पष्ट होईल. म्हणून तुमची हिंमत असेल तर जाहीर करा.